भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत. शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीसाठीची उत्पन्न अट रद्द. ओबीसी समाजाकडून निर्णयाचं स्वागत. राज्यातील महायुती सरकारनं निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एसबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली. यामुळे आता पालकांचे 8 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्यानं आता केवळ नॉन क्रीमी लेअर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारी निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आलं आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.